नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील चारी गाई टॉप क्वालिटीच्या. एक नंबरच्या गाईची दूध देण्याची कॅपॅसिटी 30 ते 35 लिटरची आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकतात तुम्ही गाईची क्वालिटी, पॅच. 15 दिवस टायमिंग आहे. बघू शकतात, 15 दिवस टायमिंग असणारी. बघू शकतात, 15 दिवस कच्चे आहे. शेतकरी मित्रांनो, दूध देण्याची कॅपॅसिटी 30 ते 35 प्लस. 2 नंबरची गाय 24 ते 25 प्लस. बघू शकतात शेतकरी मित्रांनो. 3 नंबरची गाय इकडं आणि लहान, हिची बी कॅपॅसिटी 24 ते 25 प्लस दुसऱ्या व्यताला. तिन्ही गाई दुसऱ्या दुसऱ्या व्यताला आहे. ही बी दुसऱ्या व्यताला आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. चारी गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई, एकदम टॉप. बघू शकतात. ज्या कोणी शेतकऱ्यांना गाई खरेदी करायच्या असतील तर आपला व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहोत, त्या नंबरवर संपर्क करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाय भेटणार. दुसऱ्या तिसऱ्या व्यताला दुधाची आपल्याकडे गॅरंटी भेटणार. सडमुक्का अंगपडीला बांधून इला आणि इकडं अलीकडं. बघू शकतात शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल. इला आणि इकडे राहू दे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल.